अलख निरंजन. गुरु गोरक्षनाथांनी गुरु दत्तात्रय यांचे स्मरण करण्याचे दिलेले हे शब्द आहेत आणि म्हणूनच अलख निरंजन ही श्री दत्तात्रयांच्या जयघोष करण्याची शब्द आहेत. अलख अलख म्हणजे जो दिसत नाही तो आणि निरंजन म्हणजे परमात्मा. अलख निरंजन म्हणजे ज्याला आपण पाहू शकत नाही तो परमात्मा. अलख निरंजन या जयघोषाचा आज आपण आणखी एक अर्थ समजावून घेऊया. अलख अलख हा अलक्ष या शब्दाचा अपभ्रंश आहे. अलक्ष म्हणजे लक्षात न येणारा, म्हणजेच न दिसणारा. दुसरा शब्द आहे निरंजन. अंजन म्हणजे अज्ञान, काळोख आणि निरंजन म्हणजे अज्ञान नष्ट होणे, म्हणजेच ज्ञान प्राप्त होणे. अलख निरंजन या दोन्ही शब्दांचा अर्थ लक्षात घेऊन आपण असे म्हणू शकतो, ज्ञान म्हणजेच परमात्मा हे इतके तेजस्वी आणि चकाकणारे आहे की त्याला आपण पाहू शकत नाही, पण त्याचा आपल्याला साक्षात्कार होत असतो. अलख निरंजन या शब्दाचा अर्थ असा होतो की हे अनंत काळाचे स्वामी, आम्ही तुम्हाला हाक मारित आहोत. नाथांना पूज्य मानणारे प्रत्येक व्यक्ती अलख निरंजन या शब्दांचा उच्चार करतात.